Ambernath शहरातील कचरा कोंडीबाबत पालिका प्रशासन कोणतीही ठोस भूमिका घेत नसल्यामुळे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी संताप व्यक्त केला. एवढंच नव्हे तर येत्या आठ दिवसात कचरा कोंडीवर तोडगा न निघाल्यास आम्हीच रस्त्यावर उतरू असा सज्जड दम दिलाय. आमदार किणीकर यांचा वाढलेला संताप पाहून सगळेच अधिकारी स्तब्ध झाले होते. Ambernath नगरपालिकेत आज आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी आढावा बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये त्यांनी शहरातील विजेचे खांब आणि कचरा या दोन महत्त्वाच्या विषयावर अधिकाऱ्यांसोबत सविस्तर चर्चा केली. विजेचे खांब बसवणाऱ्या ठेकेदारामुळे शहरात अनेक ठिकाणी अंधार पसरला आहे. असं असताना देखील ठेकेदार ती कामं करत नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. हा विषय मार्गी लागल्यानंतर लागलीच शहरातील कचरा कोंडीबाबत सर्वच लोकप्रतिनिधींनी संताप व्यक्त केला. मात्र पालिकेच्या अधिकाऱ्यांकडून समाधानकारक उत्तर मिळत नसल्यामुळे अखेर आमदार किणीकर यांचा संताप वाढला. अधिकारी केवळ कारणे देण्यातच धन्यता मानत आहेत, नागरिकांना होणाऱ्या त्रासाची त्यांना काही देणं घेणं नाही असा सज्जड दम दिलाय. एवढंच नव्हे तर खासदारकीच्या निवडणुकीत मतदान करण्यासाठी आलेल्या मतदारांनी देखील कचरा कोंडीबाबत आम्हाला जाब विचारला, याची आम्हाला देखील आता लाज वाटते. शहरासाठी आम्ही सर्व करत असताना शहरातील कचऱ्याची समस्या सोडवण्यात पालिका का अपयशी पडत आहे असा जाब त्यांनी विचारलाय. एवढंच नव्हे तर येत्या आठ दिवसात कचऱ्याच्या निवेदनाबाबत योग्य निर्णय न झाल्यास आपणच रस्त्यावर उतरू आणि अधिकाऱ्यांना सळो की पळो करून सोडू असा सज्जड दम दिलाय. चौकट लागलीच निविदा उघडणार. आज बैठक घेण्यात आलेली असताना कचऱ्याची निविदा कधी उघडणार याचा जाब विचारल्यावर मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी आजच निविदा उघडणार असे आश्वासन दिलंय. मात्र निविदा उघडल्यानंतर वर्क ऑर्डर देण्यासाठी किती वेळ लागणार याबाबत अनिश्चितता कायम आहे.
होतं काय सांग?
शहरामध्ये गेल्या अनेक वर्ष म्हणजे आले अनेक दिवसापासून कचरा उचलण्याची समस्या लोकांची वारंवार सर्व नगरसेवकांना माझ्याकडे नगरपालिकेमध्ये करत करतायत. कचरा उचलणे, साफसफाई, नालेसफाई, पावसाचं पाणी त्याला नाले नसल्यामुळे पनवेलकर ग्रीन सिटी असेल, अंबर हाईट असेल किंवा पालेगावचा प्रश्न असेल, त्यासाठी ठोस काय तुम्ही उपाययोजना करताय त्यासाठी आम्ही आज सर्व लोकप्रतिनिधी, नगरसेवक या ठिकाणी आज बैठक घेतली. कचऱ्याचं टेंडरची प्रोसिजर चालू असेल, त्यांनी सांगितलं की आठ दिवसामध्येच आम्ही कचऱ्याची जी समस्या आहे शहरामध्ये ती सोडवू असं त्यांनी सांगितलेलं आहे. साफसफाई, नालेसफाई, छोट्या सफाई आणि एमर्जन्सी काही वार्डांमध्ये लोकांच्या समस्या आहेत त्याही आम्ही सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. जे टेंडर आमचं कचरा उचलायचं निघणार आहे त्यामध्येच मॅनपॉवर वाढवून नालेसफाई असतील, साफसफाई असेल त्यामध्ये असल्यामुळे ते बोलले की आठच दिवसात आम्ही त्याचंही आम्ही काम करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे शहरात एक टॅक्सचा मुद्दा होता की नव्वद दिवसाची नोटीस द्यायचे, ज्या दिवशी बिल निघायचं कम्प्युटर तेव्हापासूनचे दिवस मोजले जायचे, परंतु वस्तुस्थिती ज्या घरात ज्या दिवशी बिल जाईल त्या दिवसापासून ते नव्वद दिवस चालू होतील, जेणेकरून जो एक्स्ट्रा भूदंड किंवा व्याज किंवा ते जे एक्स्ट्रा चार्ज लावले जात होते तेही आम्ही आता लावणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.